Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Karjat नगरपालिकेसाठी ओबीसी महिला आरक्षण पडलं आणि अनेक इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झाला. आता ओबीसी महिला कोण उभ्या करायच्या याच्या संभ्रमात अनेक पक्ष पडलेले असताना काही महिलांची नावं समोरसुद्धा आली. पण त्यातल्या काही महिला राजकारणात सक्रिय नसल्यानं त्यांना लोक मतदान करतील का हा प्रश्न निर्माण झालाय. एकीकडे उमेदवार कोण द्यायचा आणि दुसरीकडे कोणत्या पक्षांना सोबत घेऊन ताकद वाढवायची अशी एकंदरीत चर्चा सुरू असताना सेना आणि भाजपा यात अंतर्गत मोठी चर्चा होण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदावर दावेदारी करत भाजपा ही शिवसेनेसोबत रस्सीखेच करताना दिसून येणार आहे. खोपोली आणि माथेरान या दोन्ही नगरपालिकांवर जनरल आरक्षण आहे. त्यामुळे त्या दोन्ही ठिकाणी शिवसेनेनं उघडपणे उमेदवार आणि मोठे चेहरे दिलेले आहेत. आता मतदारसंघातल्या 3 नगरपालिकांपैकी 2 शिवसेना लढवणार, मग भाजपाच्या वाट्याला काय? त्यामुळे निदान karjat नगरपालिका तरी आम्हाला हवी असा प्रश्न भाजपा उमेदवार उपस्थित करताना दिसतील. लोकसभा आणि विधानसभा या दोनही निवडणुकांमध्ये भाजपाने महायुतीचं काम केलं, मग आता स्थानिक निवडणुकांमध्ये तरी भाजपाला संधी हवी असा प्रश्न शिवसेना आणि भाजपाच्या युतीमध्ये उपस्थित होईल. खालापूर, खोपोली आणि माथेरान यापेक्षा कर्जतमध्ये भाजपा जास्त सक्रिय असल्याचं बोललं जातं. त्यामुळे कर्जतसारख्या ठिकाणी भाजपचं एकत्रीकरण करून भाजपाचा नगराध्यक्ष होऊ शकेल अशी आशा भाजपाच्या नेत्यांना आहे. त्यामुळे एकंदरीत चित्र बघता भाजपा आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये नगराध्यक्ष पदावरून रस्सीखेच होताना दिसणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.